राज्य महिला आयोगाकडे सुरुवातीला मी जेव्हा पदभार स्वीकारला तेव्हा माझं मुख्य कार्यालय बांद्राला आहे. पण त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की त्यांच्या महिलांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी मांडण्यासाठी गडचिरोलीच्या अहेरी हे आपलं शेवटचं भाग, पण इथली अहेरीची महिला ही माझ्या मुंबईच्या कार्यालयापर्यंत येऊ शकणार नाही. तिला कारण एकंदर पैशाची अडचण असू शकेल किंवा इतका प्रवास ती करू शकणार नाही, तिला माहितीचा अभाव असू शकेल. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या आदिवासी वाड्या वस्त्यांच्या पाड्यांवरच्या महिला माझ्यापर्यंत पोहोचणार नाही, ज्या अनेक वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. पण राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून माझ्या कार्यालय सोडून जर मी प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेले तर या सगळ्या महिलांना न्याय मिळेल. म्हणून मी हा अभिनव उपक्रम सुरू केला आणि मला आनंद वाटतो, महाराष्ट्रात पूर्ण महाराष्ट्र माझा फिरून झाला. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही जनसुनावणी घेतली. जनसुनावणीमध्ये हा अभिनव उपक्रम सुरू करत असताना माझ्या समवेत त्या जिल्ह्याचे कलेक्टर, कमिशनर, सीओ, विधी सेवा प्राधिकरण आणि हा सगळा पॅनल, असे 5 ते 6 पॅनल केले जातात. ऑन the spot ज्या तक्रारी येतील त्या तक्रारी तिथं त्या पॅनलकडे ऐकून घेतल्या जातात आणि जागच्या जागी निकाल दिला जातो. आणि विधी सेवा प्राधिकरण सुद्धा सोबत असल्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया त्या ठिकाणी आम्ही करून घेतो. त्याच्यामुळे वर्षानुवर्ष न्यायाच्या प्रक्रियेत असलेल्या महिलांना न्याय देण्याची भूमिका आम्ही घेतो. पण या सगळ्या केसेसमध्ये सर्वाधिक केसेस ह्या डीव्हीच्या येतात. कौटुंबिक हिंसाचार ही फार मोठी वाढती समस्या आहे आणि सगळ्यात जास्त केसेस ह्या कौटुंबिक हिंसाचाराच्या असतात.